नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते. मित्रांनो, सोमवारी सकाळी जी दुर्घटना घडली ट्रेनच्या लोकलची, म्हणजेच लोकलच्या अपघातामध्ये जवळजवळ सहा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना मुंब्रा स्थानकादरम्यान घडली आणि त्या ठिकाणी दोन लोकल गाड्या एकमेकाला जवळ एकमेकाच्या जवळून जात असतानाच दरवाजामध्ये फुटबोर्डवर जे प्रवासी लटकत होते त्या त्या लटकणाऱ्या प्रवाशांच्या बॅगा एकामेका दोन्ही लोकलमधील प्रवाशांना एकमेकाला घासल्या आणि त्या बॅगेमध्ये एक प्रवासी अडकला आणि त्यामुळेच हा अपघात घडला असं रेल्वे प्रशासनानं सांगितलं. पण हा अपघात नेमका एवढा घडण्याचं कारण काय आहे, तर त्यासाठी भरपूर सारखी कारणं आहेत. कारण दिवसेंदिवस मुंबईमध्ये वाढणारी लोकांची संख्या, दुसरी गोष्ट म्हणजे दिवसेंदिवस ए सी लोकलची संख्या वाढवली आणि ए सी लोकलची संख्या वाढवली त्यामुळेच ट्रेनला ज्या सर्वसामान्य ज्या लोकल आहेत त्यांना जास्त गर्दी होते. मग दिवसेंदिवस एवढी गर्दी वाढत असताना दिवा स्थानकातून अजूनही लोकल कुठं सोडत नाहीत, त्यांचीसुद्धा मागणी आहे. मग ती लोकसंख्या जास्त आहे दिव्याची आणि त्यामुळे दिवा स्थानकावर जोरदार गर्दी होते. मग मुंब्रा मग कळवा अशा ठिकाणी गर्दी झाल्याने या रेल्वेच्या दरवाजावरतीच, रेल्वेच्या डोरवरती सर्व प्रवाशांना लटकावं लागतं. प्रत्येकाला ऑफिसला लवकर जायचं असतं, त्यासाठीच प्रत्येकजण ट्रेनच्या डोरवरती लटकतो आणि प्रवास करतो. मग कधीकधी काही लोकांचा हात निसटून अपघात होतो, काही लोकांचा धक्का लागून अपघात होतो, तर कधीकधी स्टंट करणारे तरुण असतात त्यांचासुद्धा आपण पोलवर आपटल्यामुळे अपघात झालेला पाहिला असेल. तर आता ही घटना घडली त्यानंतर रेल्वे प्रशासनानं असं सांगितलं आहे की या अपघातात जे जखमी झालेत त्याची आपण चौकशी करू, कसा हा अपघात घडला त्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे रेल्वे प्रशासनानं सांगितलं आता ज्या नवीन लोकल येणार आहेत त्या सर्व लोकलला आपण दरवाजे, स्वयंचलित दरवाजे आहेत ते बसवणार आहोत. मग यावरती राज ठाकरे यांनी एक प्रश्न उपस्थित केला की जर तुम्ही रेल्वेला किंवा ट्रेनला लोकलला जर तुम्ही स्वयंचलित दरवाजे जर लावलेत तर मग लोक आतमध्ये गुदमरून मरतील. कारण आता जर तुम्ही पाहिलं की जी लोकल आहे त्या लोकलची जर आतमध्ये प्रवाशांची संख्या पाहिली की असं वाटतं की खरोखरच यामध्ये आतमध्ये चेंगराचेंगरी होऊन एखादा व्यक्ती मरू शकतो किंवा गुदमरू शकतो अशी परिस्थिती असते. आणि जर स्वयंचलित दरवाजे जर लावले तर खरोखरच आतमध्ये असणाऱ्या लोकांना आपला जीव गमवावा लागेल अशा प्रकारची शंका राज ठाकरे यांनी उपस्थित केली. तर काही लोकांनी त्यावरती टीका करताना सांगितले की राज ठाकरे यांनी यावरती राजकारण करू नये, पण खरोखरच राज ठाकरे यांनी जे म्हटलं आहे जर स्वयंचलित दरवाजे लावले लोकलला, सामान्य लोकलला, तर खरोखरच लोकांना आपला जीव गुदमरावा लागेल आतमध्ये. कारण ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते, आता डोअर खुले असतात तरीसुद्धा आतमध्ये एवढी गर्दी असते आणि त्यामध्ये एवढं गरम होतं की त्यांनासुद्धा घुसमटल्यासारखं वाटतं. खरोखरच हा अपघात झाला, हा दुर्दैवी झाला. ज्या लोकांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि ज्या लोक गंभीर जखमी आहेत ते लवकरच बरे व्हावे ही प्रार्थना करूया.